जुळे सोलापूर परिसरातील श्री शारदा सहकारी गृहनिर्माण संस्थेचा सुवर्ण महोत्सव विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. यावेळी सर्व सभासदांची उपस्थिती होती.
जुळे सोलापूर परिसरातील श्री शारदा सहकारी गृहनिर्माण संस्थेची स्थापना 1974 साली झाली असून संस्थेचे एकूण 36 सभासद आहेत. दरम्यान सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त संस्थापकांचा, ज्येष्ठ सभासदांचा सत्कार तसंच स्नेह मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी पार पडलेल्या कार्यक्रमास माजी नगरसेवक जयकुमार माने, नागेश ताकमोगे, दैनिक पुण्यनगरीचे संपादक व्यंकटेश पटवारी, BR न्यूजचे राजेश कुलकर्णी तसंच विश्वनाथ शेगावकर, संस्थेचे सचिव पांडुरंग चौधरी, चेअरमन सुधीर वरळे आदींची व्यासपीठावर प्रमुख उपस्थिती होती. श्री गणेश आणि सरस्वतीच्या प्रतिमेच्या पूजनानं या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. उपस्थित मान्यवरांचा शाल तसंच फेटा बांधून संस्थेच्या वतीनं यावेळी सत्कार करण्यात आला. प्रास्ताविकात संचालक लक्ष्मीकांत कुलकर्णी यांनी संस्थेच्या कार्याचा आढावा घेतला. सचिव पांडुरंग चौधरी यांनी 50 वर्षांची वाटचाल आपल्या मनोगतातून व्यक्त केली.
आपण सर्वजण पाहिलं तर या ठिकाणी जमीन खरेदी करणे, येणे करणे, लेआउट करणे, इथं बोर मारणे, हे सगळं काम ह्या चव्हाण साहेबांनी केलं. ह्यांच्या एकट्यांच्यामुळे किंवा दोघांच्यामुळे आम्ही आज इथं सगळे 36 कुटुंब सुखासुखानं गोविंदानं गुण्यागोविंदानं नांदत आहोत. सोसायटीचा सुवर्ण महोत्सव केला जातोय असं बहुतेक कधी घडत नाही आहे. फक्त आम्हाला असं वाटलं की गेल्या 50 वर्षापासून हे 36 कुटुंब अतिशय चांगल्या मनानं प्रेमानं राहतात, जिव्हाळ्यानं राहतात. <clears throat> इथं कोणाचंही कधीही भांडण झालेलं नाही 50 वर्षामध्ये. शेजाऱ्याशी भांडण नाही, जवळच्याशी दूरच्याशी भांडण नाही आणि कोणी व्यसनी नाही. सर्वात महत्त्वाची बाब, सगळे निर्व्यसनी आहेत, सगळे कुटुंब आणि सगळे सगळे हाय क्वालिफाईड आहेत. ह्यामुळं कोणाचाही कोणाशी दुरावास नाही आहे, अतिशय प्रेमाने आनंदाने राहतात.
1974मध्ये स्थापन झालेल्या 37 सभासदांच्या संस्थेचे आज 50 वर्ष पूर्ण झाले. एखाद्या गृहनिर्माण संस्थेने 50 वर्ष पूर्ण करणे इतके सोपे नसते. या पाठीमागे 49 वर्षात अनेक अडचणी आलेल्या असतात. यासाठी मागील 49 वर्षात अनेकांचे त्याग, सहकार्य, कठोर शिस्त, सर्वसमावेशक नेतृत्व अशा अनेकांचे आशीर्वाद लाभल्यामुळे हा सुवर्ण दिवस उजाडला आहे.
दरम्यान उपस्थित सर्वच मान्यवरांनी श्री शारदा सहकारी गृहनिर्माण संस्थेच्या कार्यपद्धतीचं कौतुक करत संचालक मंडळ तसंच सभासदांना शुभेच्छा दिल्या. दरम्यान संस्था सुवर्ण महोत्सव साजरा करत आहे. भविष्यात शतक महोत्सव साजरा व्हावा अशी सदिच्छा यावेळी व्यक्त करण्यात आली. सुवर्ण महोत्सवानिमित्त प्रातिनिधिक स्वरूपात सभासदांचा सत्कार करण्यात आला. स्नेह मेळाव्यात विविध कलागुण सादर करण्यात आले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सचिन चौधरी यांनी केलं तर आभार सुनील कुलकर्णी यांनी मानले. या कार्यक्रमास सभासद तसंच परिसरातील नागरिकांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती.